भैया भैया इकडं. वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. हा भाऊ दे रे, आवाज देणार रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
भाई, आज तरुणांनी अ, शिवसेनेत प्रवेश केला, त्याबद्दल तुम्ही काय
या महाराष्ट्राचे लाडके नेते, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून धुळे जिल्ह्यातील, तालुक्यातील, शहरातील अशा प्रमुख शेकडो कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मनोज मोरे असेल, संजय भाऊ वाल्हे असेल, यांच्या सर्वांच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवला आणि शिवसेनेची ताकद या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा संकल्प त्यांनी केला. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे स्वागत करतो आणि भविष्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या धुळे जिल्ह्यातला प्रत्येक शिवसैनिक, नंदुरबार जिल्ह्यातला प्रत्येक शिवसैनिक जीवाचं रान करेल आणि पुढे विधानसभेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबच या राज्याचे मुख्यमंत्री कसे होतील त्याच्यासाठी प्रयत्न करेल. आणि
भैया, आपण
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.